नमस्कार मंडळी, Vidya's Food Stories पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत आहे. तर उपवासाचे दिवस आले की काहीतरी चविष्ट आणि झटपट खायची इच्छा होते ना, तर आज मी तुमच्यासाठी आणले एकदम झटपट, पौष्टिक आणि चवदार उपवासाचे थालीपीठ. हे बनवायला अगदी सोपं आहे आणि खायला अगदी लज्जतदार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आपण घेतलं आहे भिजवलेला साबुदाणा, त्याचबरोबर दोन उकडलेले बटाटे, भाजलेले शेंगदाण्यांचं कूट घेतलं आहे, त्याची थोडीशी जाड भरड करून घ्यायची आपल्याला. त्याचबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा, इथे चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही घालत असाल तर घाला, नाहीतर स्किप केली तरी चालते. त्याचबरोबर साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे इथे. तर आता सर्वात अगोदर आपल्याला घ्यायचं आहे एक मोठा बाऊल आणि त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून घ्यायचा आपल्याला. त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरचीचा ठेचा आणि जे बटाटे आपण घेतलेले आहेत उकडलेले तर ते हाताने कुस्करून त्याच्यामध्ये घालायचे आहेत. हवं तर तुम्ही किसणीने किसूनसुद्धा घालू शकता, तर पण जर असं हाताने कुस्करून घातलं तर त्याचे जे बारीक बारीक तुकडे येतात दाताखाली तर ते छान लागतात, त्यामुळं मी कुस्करून घातलेलं आहे. त्याचबरोबर साबुदाण्याचं जे पीठ आहे ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चिरलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. बरोबर चवीपुरतं सेंधव मीठ घालायचं आहे आपल्याला आणि याचा छानपैकी मऊसर गोळा मळून घ्यायचा आहे. हवं असल्यास इथे थोडंसं दोन चमचे पाणी घालून तुम्ही मळून घेऊ शकता आणि याला पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तर आता मी घेतला इथे पोळीपाट, त्याच्यावरती आपल्याला एक कॉटनचं कापड घ्यायचं आहे. इथे तुम्ही प्लास्टिकचा वापर पण करू शकता किंवा मग डायरेक्ट तव्यावरती पण थालीपीठं थापून घेऊ शकता. तर मी इथे कॉटनचं कापड घेऊन त्याच्यावरती थापणार आहे. तर आता याच्यावरती पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला कापडावरती आणि जो आपण गोळा बनवला होता त्यापैकी एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे त्याचा आणि याला छानपैकी थापून घ्यायचं आहे. जमेल तेवढं पातळ आपल्याला थापून घ्यायचं आहे, म्हणजे छान खरपूस भाजले जातील थालीपीठं. तर बघू शकता इथे मी गोल आकारात थालीपीठ थापून घेतलेलं आहे. तर ते गॅस ऑन करून इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. तव्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती थालीपीठ आपलं टाकून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून आपल्याला छानपैकी खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर एक साईड भाजून झाली की परत दुसऱ्या साईडने पण आपल्याला थोडंसं तूप लावून छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता रंग किती सुरेख आला आहे. त्याला परत दुसऱ्या बाजूने पण आपण तूप लावून छान खरपूस भाजून घेणार आहे. तर बघू शकता आपलं थालीपीठ रेडी झालेलं आहे.
तुम्हाला जर थोडंसं वेगळं हवं असेल तर पिठामध्ये किसलेला गोड बटाटा किंवा दहीही घालू शकता. थालीपीठ अजून मऊसर आणि चविष्ट होईल. गरमागरम उपवासाचं हे थालीपीठ तुम्ही दही किंवा फराळी लोणच्याबरोबर किंवा मग उपवासाच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. खायला अगदी चविष्ट आहे, त्याचबरोबर पोटभरीचं आणि हेल्दीही आहे. तर कसं वाटलं उपवासाचं हे झटपट थालीपीठ नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या अशाच झणझणीत आणि चवदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.